बाळासाठी मानसिक आणि आर्थिकदृष्ट्या काही करू शकत नाही, बाळाला सोडण्यासाठी कोणताही पर्याय नव्हता, तर यात कुणालाही गुंतवू नका, बाळाची काळजी घ्या. नवजात अर्भकाच्या आईनं भावनिक चिठ्ठी या बाळाच्या जवळ ठेवली होती. आपण पाहतोय नवजात बाळाच्या या आईनं ही चिठ्ठी या बाळाजवळ ठेवली होती. अतिशय भावनिक मजकूर या चिठ्ठीमध्ये या बाळाच्या आईने लिहिलेला आहे. अर्भकाच्या आईनं ही भावनिक चिठ्ठी लिहिलेली आहे. प्रिय सर, मॅडम, आम्हाला हे करावं लागतंय आणि यासाठी आम्ही मनापासून माफी मागतो. आमच्याकडे दुसरा कुठलाही पर्याय नाही आहे. आम्ही या बाळासाठी मानसिक आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम नाही आहोत, यासाठी आम्ही काहीही करू शकत नाही. कृपया या प्रकरणात कोणालाही गुंतवू नका किंवा प्रकरण वाढवू नका. आम्हाला जे काही सहन करावं लागतंय ते या बाळाच्या नशिबी येऊ नये म्हणून आम्ही या बाळाला असं सोडलेलं आहे, असा मजकूर या चिठ्ठीत लिहिण्यात आला.
अतिशय उच्चभ्रू वस्तीतली असणाऱ्या या विभागातल्या कुठल्या तरी लोकांनी काहीतरी केलं असावं, कारण ज्या पद्धतीने ते अर्भक इथे ठेवलेलं होतं ते सकाळी जेव्हा नागरिकांनी पाहिलं तर सुस्थितीत ठेवलं होतं. त्या हिनी अशी ही एक स्वतः इंग्रजीमध्ये चिठी लिहिलेली आहे अर्थातच, आणि त्याच्यामध्ये ही चिठी त्या अर्भकाच्या पेटीमध्ये जवळ ठेवली होती आणि सेरेलॅकपासून तिला सगळ्या गोष्टी म्हणजे दूध भरवण्यासाठी देखील दुधाची बाटली असं सगळं त्या महिलेने त्यामध्ये लिहिलं आहे. आणि याच्यामध्ये तिने म्हटलं होतं, dear sir madam, we are really sorry that we had to do this, we have no other option, we can't manage anything because of the baby is mentally and financially.
तर आपण पाहतोय भावना विवश होऊन या बाळाला तिच्या जन्मदात्रीने सोडलेलं आहे आणि अतिशय भावनापूर्ण मजकूर, भावनिक मजकूर तिनं लिहिलेला आहे. इंग्रजीत लिहिलेली ही चिठ्ठी. तर आम्ही या बाळाचं संगोपन करू शकत नाही, तशी आमची परिस्थिती नाही आहे असं म्हणत या बाळाला सोडण्यात आलं आहे.